येवला तालुक्यातील बाभुळगाव बुद्रुक या ठिकाणचे अभय पाटील, महावितरण कर्मचारी लासलगाव आणि लासलगावचेच योगेश उर्फ देवा पाटील या दोघांनी बाबा भोलेनाथांवरील श्रद्धेच्या जोरावर तब्बल 1700 किलोमीटरचा प्रवास मोटरसायकलवरून अवघ्या 4 दिवसात पार करत केदारनाथ धाम गाठलंय. मनमाड, मालेगाव, इंदोर, उज्जैन, भोपाळ, हरिद्वार, ऋषिकेश मार्गे प्रवास करत त्यांनी सोनप्रयागपर्यंत पोहोचून गौरीकुंडाहून उर्वरित 26 किलोमीटर पायी चालत केदारनाथचं दर्शन घेतलं. दररोज 450 ते 500 किलोमीटर प्रवास करून त्यांनी जिद्दीचं उदाहरण घालून दिलं आहे. ग्रामस्थ आणि मित्रपरिवार यांच्या या भक्तिमय प्रवासाचा अभिमान व्यक्त करत आहेत. जय श्री केदारनाथ बाबा यांच्या जयघोषात त्यांनी त्यांच्या या अद्वितीय यात्रेला मानाचा मुजरा सर्व लासलगावकर करत आहेत.
लासलगाववरून अभय पाटील आणि योगेश पाटील यांनी लासलगाववरून केदारनाथ यात्रा मोटरसायकलवर HF डिलक्सवर पूर्ण केलेली आहे. 1800 किलोमीटर जवळपास आले 4 दिवसात. उज्जैन, मथुरा, आग्रा, हरिद्वार, ऋषिकेश करून ते श्री केदारनाथ बाबाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना एवढं भाग्य भेटलं आहे की ते बाबा अमरनाथ केदारनाथ बाबाचं दर्शन डायरेक्ट गर्भात जाऊन दर्शन घेतलं गेलं आहे. आणि बाकीच्या लासलगावच्या, विंचूरच्या वतीने, बाबुळगावच्या वतीने सर्वांचा नमस्कार सांगितलेला आहे. सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय बोले.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.